नमस्कार मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की आरोग्य विभाग भरती दोन हजार तेवीस संदर्भात. बघा मित्रांनो, आरोग्य भरतीची नवीन अधिसूचना या ठिकाणी प्रसिद्ध झाली आहे. अधिसूचनेची संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आरोग्य विभाग भरती संदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, संपूर्ण माहिती कळेल. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनललाही सबस्क्राईब करून घ्या. अशाच पद्धतीच्या सरळ सेवेच्या अपडेटसाठी पाहू शकता बघा, आरोग्य विभागाची नवीन या ठिकाणी अधिसूचना प्रसिद्ध झाली आहे. आता संपूर्ण अपडेट आपण या ठिकाणी जी काय अधिसूचना प्रसिद्ध झाली आहे त्या माध्यमातून पाहूया. बघा मित्रांनो, ऑफिशियल माहिती घेण्यासाठी आपण या ठिकाणी आहोत. पाहू शकता, महाराष्ट्र शासनाच्या आयुक्त वैद्यकीय शिक्षण व आयुष महाराष्ट्र राज्य यांच्यामार्फत दिनांक बावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी अधिसूचना या ठिकाणी काढण्यात आली आहे. अधिसूचनामध्ये जर आपण पाहिले तर वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभागाच्या अधिपत्याखालील शासकीय वैद्यकीय दंत आयुर्वेद होमिओपॅथिक महाविद्यालय रुग्णालयातील तसेच मानसिक आरोग्य केंद्र विभागांतर्गत घटक तंत्रिक तांत्रिक अतांत्रिक व परिचर्या संवर्गातील रिक्त पदांसाठी सरळसेवा परीक्षा या ठिकाणी घेण्यात आली होती टी सी एस कंपनीमार्फत दिनांक बारा जून ते वीस जून दोन हजार तेवीस या कालावधीत राज्यातील विविध जिल्ह्यांच्या ठिकाणी घेण्यात आली होती. सदर परीक्षेतील गुणवत्ता यादीमधील पात्र ठरलेल्या उमेदवारांना नियुक्ती आदेश निर्गमित करण्यात आलेले होते, परंतु सदर नियुक्ती आदेशानुसार उमेदवार नियुक्तीच्या ठिकाणी रुजू झालेले नाही अशी रिक्त पदे व ज्या पदांवर उमेदवार उपलब्ध झालेले नाहीत ती रिक्त पदे गुणवत्ता यादीमधून भरण्याकरता उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज सादर करतेवेळी अपलोड केलेली मूळ कागदपत्रे व त्यांच्या छायांकित प्रती घेऊन प्रमाणपत्र पडताळणीकरिता खालील नमूद केलेल्या दिनांकास व वेळेला उपस्थित राहावे. यापूर्वी ज्या उमेदवारांची प्रमाणपत्र पडताळणी झालेली आहे अशा उमेदवारांनी पडताळणीकरिता उपस्थित राहू नये. तसेच जे उमेदवार दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार तेवीस ते एक नोव्हेंबर दोन हजार तेवीस या कालावधीत प्रमाणपत्र पडताळणीकरिता अनुपस्थित होते अशा उमेदवारांनी देखील पडताळणीकरिता उपस्थित राहायचं नाहीये. तर बघा मित्रांनो, ह्या ठिकाणी जर आपण पाहिलं तर डी एम ई आर म्हणजेच पाहू शकता बघा, वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभागामार्फत या ठिकाणी भरती प्रक्रिया निघ निघाली होती दोन हजार तेवीसमध्ये. आरोग्य विभागाच्या संदर्भात हे आहे, परंतु हे वेगळं त्या ठिकाणी डिपार्टमेंट आहे, वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग. आता यामध्ये आपण पाहिले तर भरपूर पदं होती आरोग्य विभागाच्या संदर्भात. पदं आपण या ठिकाणी पाहू शकता. बघा कोणकोणती, अधिपरिचारिका आहे, दूरध्वनी चालक आहे, निम्नश्रेणी लघुलेखक, लघु टंकलेखक, वरिष्ठ लिपिक, भौतिकोपचार तज्ज्ञ, व्यवसायोपचार तज्ज्ञ, नंतर महिला अधीक्षिका, वॉर्डन, वसतिगृह प्रमुख, नंतर वसतिगृह अधीक्षिका, स्त्री अधीक्षिका, ग्रंथालय सहाय्यक, दंत आरोग्य ई सी जी तंत्रज्ञ, औषध निर्माता, डायलिसिस तंत्रज्ञ, आहार तज्ज्ञ, वाहन चालक, डॉक्युमेंटालिस्ट, सहाय्यक ग्रंथपाल, दंत तंत्रज्ञ, क्ष-किरण सहाय्यक आणि अंधारखोली सहाय्यक अशा पद्धतीने एकोणवीस पदे आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळतात. आता ही सुद्धा पदे अतिशय महत्त्वाची आहेत. यामध्ये ज्या ज्या उमेदवारांनी अर्ज केलेला असेल त्या त्या उमेदवारांची जर वेटिंग लिस्टमध्ये त्या ठिकाणी नाव असेल तर त्या उमेदवारांनी दिलेल्या तारखेला या ठिकाणी हजर राहायचे. बघा तारीख कोणती आहे तर आपण या ठिकाणी पाहू शकता. या ठिकाणी जे काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे ती कधीपासून सुरू होत आहे, एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीस सकाळी नऊ ते पाच या कालावधीमध्ये एकोणतीस एप्रिलपासून सुरू होणार आहे. मग पदांचे नाव आपल्याला पाहायला मिळते, अधिपरिचारिका या ठिकाणी त्यांचा गुणवत्ता यादी क्रमांक आपल्याला पाहायला मिळतोय. त्या त्या उमेदवारांना त्या त्या दिवशी जायचं आहे. त्या त्या दिवशी गेल्यानंतर त्या त्या उमेदवारांचं त्या ठिकाणी कागदपत्र पडताळणी केली जाईल आणि आचारसंहिता संपल्यानंतर त्यांना नियुक्ती देखील त्या ठिकाणी दिली जाणार आहे. आता बघा, ह्या ठिकाणी ही जी काही भरती प्रक्रिया आहे या भरती प्रक्रियेमध्ये भरपूर उमेदवारांनी अर्ज केलेला असेल किंवा वेटिंगवर असतील, त्यांनी लक्ष दिलेलं नसेल तर त्या त्या उमेदवारांपर्यंत हा व्हिडिओ नक्कीच त्या ठिकाणी शेअर करा, म्हणजे जेणेकरून त्या विद्यार्थ्यांचं लक्ष या भरतीकडे जाईल किंवा तो विद्यार्थी जर वेटिंग लिस्टमध्ये असेल तर त्या विद्यार्थ्याला त्या त्या दिवशी कागदपत्र पडताळणीसाठी जाता येईल आणि त्या विद्यार्थ्याची नोकरी त्या ठिकाणी त्यांना मिळू शकेल. तर त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर देखील करायचा आहे. ठीक आहे, आता आपण जर या ठिकाणी पाहिलं तर बघा, आरोग्य विभाग वेगळा आणि शिक्षण वैद्यकीय शिक्षण व औषध द्रव्य विभाग वेगळा आहे. आता बघा, आरोग्य विभागाच्या संदर्भातच ही पदे आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळतात. आता ह्यामध्ये ही जी काही पदं आहेत या पदामध्ये ज्या ज्या उमेदवारांनी अर्ज केलेला असेल त्या त्या उमेदवारांपर्यंत हा व्हिडिओ नक्कीच शेअर त्या ठिकाणी करायचा आहे. अशा पद्धतीची अधिसूचना या ठिकाणी होती. अपेक्षा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीची नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.